चला तर आम्ही आता चाललोय जेवायला. माझ्या मते थर्टी फर्स्टचा मी इथून ब्लॉग केला होता, त्यावेळेला एवढं नव्हतं. आता ते कसं किचन वगैरे प्रॉपर त्यांनी सगळं सुरू केलेलं आहे. त्यावेळेला आम्ही समोर तिकडे दिसतंय तिकडे किचन होतं आणि इकडे आपण थर्टी फर्स्ट करावके वगैरे होतं आणि इथे समोरच पूल आहे. आता कसं इथले जे ओनर आहेत त्यांच्याशी आमचे एकदम जवळचे एकदम संबंध झालेले आहेत, त्याच्यामुळे महाबळेश्वरला आलं की दुसरं कुठे नाही जाणार. आता आम्ही आमचं ठरलेलं आहे की इथेच राहणार म्हणून.
पाय टाकून कसं आई बर्फासारखं पाणी आहे.
हम्म, बोल. हम्म. आणि मेन कसं त्यांनी खूप छान मेंटेन केलं आहे, स्वच्छता वगैरे एकदम मस्त आहे सगळीकडे. आताच त्यांनी मला किचन वगैरे दाखवलं, त्यांचं सगळं सामान वगैरे कसं ठेवतात सगळं प्रॉपर, त्यांचं स्टोर रूम वगैरे सगळं मी बघून आली आहे.
आई
पडशील,
नाही, मी पाण्यात पाय टाक.
गार असेल पाणी. तर आता जेवण मागवले आम्ही इथे, चिकन बनवायला सांगितलेलं सेमी ग्रेव्हीमध्ये. आणि ही त्यांची इथले जे म्हणजे आमची जी ओळख झालेली ते इथले ओनर, आणि आता त्यांनी जे चालवायला दिले ते मँगलोर म्हणजे शेट्टी आहेत, तर त्यांच्या पद्धतीची ही चणे आणि तोंडलीची भाजी आहे. इकडे तांदळाच्या भाकरी, ज्वारीची भाकरी आणि राईस. तर आम्ही कसं ब्रेकफास्ट उशिरा झाला त्याच्यामुळे आम्हाला जास्त भूक नव्हती म्हणून आम्ही थोडंच जेवण मागवलेलं आहे. ए चला मिरू. साडेपाच वाजलेत आणि बाहेर धुकं बघा किती आहे. म्हणजे आताही आम्हाला बाहेर जायचंय विचार करतोय, कारण की यायला थोडं उशीर झाला ना, का रस्त्यावर काहीच दिसत नाही. म्हणजे बघतोय आता, आताच जरा आराम केला आम्ही, फ्रेश झालोय आणि आता निघतोय बाहेर जाण्यासाठी. बघूया मूड होतोय की नाही. मस्त शांत इथे बाल्कनीत बसायचीच इच्छा होतीये, बाहेरचं वातावरण थांबावं. पण आता आम्ही ऑर्डर केली आहे रूममध्येच चहा आणि कॉफी, आणि ही खाली बसली. कॉफी पाहिजे का चहा पाहिजे तुला?
चहा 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 पिली चहा.
चहा की दूध? चहा. बरं ठीक आहे. येते का तुला होत चहा?
काय अरे ते नाही बरोबर दिलं त्यांनी.
कसं काय? थांब मी करते, थांब.
होत ना.
आम्ही चाललोय जरा बाहेर थोडंसं फिरून येतोय. आज काहीच आम्हाला साईट सीन करता आले नाही. आम्हाला मंदिरात जायचं होतं, महाबळेश्वर मंदिर आहे महादेवाचं, तिथे जायचं होतं. तर आज फक्त आरामच केला आम्ही आणि आता उद्या आम्ही ते ठेवलं आहे आणि वॉटरफॉल करायचं आहे. तर बस उद्या. आता बाकीचे पॉईंट्स तर महाबळेश्वरमध्ये खूप वेळ आलो आहे आणि सगळे पॉईंट्स आमचे झालेत फिरून. तर ह्यावेळेस थोडंसं धबधब्यावर आम्ही इकडे आल्यावर कधीच गेलो नव्हतो, तर बघतोय कोणता धबधबा करता येतोय आणि मंदिर तर करायचंच आहे. आणि आता आम्ही थोडंसं बाहेर निघालोय, गाडी घेऊन जातोय जरा काय काय आहे आजूबाजूला थोडंसं फिरून येतोय.
रिमझिम पाऊस सुरूच आहे इकडे आणि थंडी पण आहे. आणि ह्या मॅडमचा पण <laughs> शूट सुरू आहे. आणि मीराज डायरीज म्हणून हिचं चॅनल आम्ही ओपन केलं आहे, त्यामध्ये सगळे क्राफ्ट्स वगैरे ती करते, ते दाखवते. तर त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, तर तिला पण सपोर्ट करा. आम्ही आता थांबलो, इथे एक पॉईंट आहे, समोर धबधब्याचा व्ह्यू आहे हा बघा. आणि तिकडे भिलार आहे समोर धबधब्याच्या बरोबर वर, आणि असा हा व्ह्यू आहे. हे बघा, पुस्तकांचं गाव भिलार, ॲरो आहे समोर.
पुस्तकांचं गाव का बोलतात बाबा?
तर दिवसा इथे बऱ्यापैकी गर्दी असते आणि आता ह्यांचे मक्याचे स्टॉल वगैरे ते उचलतायत, नाहीतर मला मका खायचा होता. ठीक आहे, आता बघूया पुढे काय. तर आता आम्ही आलोय आमच्या आवडीच्या ठिकाणी, म्हणजे दरवेळेस आम्ही महाबळेश्वरला आलो की इथे भेट देतोच. तर मीराला लास्ट टाइम आम्ही इथून चूल नेली होती आणि तिने बरंच काय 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 मैत्रिणी मिळून बनवलं होतं चुलीवर. तर आता आम्ही तिथेच आलोय, बघूया आता काय घेतोय. बोला. बऱ्याच म्हणजे आम्ही जास्त आता मॅप्रोला नाही येत, कारण की नेहमी इथे गर्दीच गर्दी असते. पण आज बघा मस्त एकदम कमीत कमी लोक आहेत, तर म्हटलं चला आज मॅप्रोला जाऊया.
काय मिळू शकतो?
चॉकलेट्स, ए हे सगळं नवीन झालं ना आता, आपण बऱ्याच आता आलोच नाही ना. चलो, खाकरा फॅक्टरी, तिकडे सिरप्स वगैरे सरबत सगळं चेंज केले आता. इकडे काय मग हे ए हे बघ, इथे पण काहीतरी आहे का ते बघ,
थांब बघू ना आपण तो काय.
ते बघ
आपल्याला पकडायचे असतात. शी,
असं टी शर्ट मध्ये वगैरे कॅच करायचे.
हातामध्ये वगैरे काहीतरी असं घेऊन जायचं.
हा तर बघा, ए तिकडे बघ ना, नाही ना करत.
सगळीकडे ऑफर्स लावलेले आहेत. बहुतेक आता सध्या टुरिस्ट नाही आहेत ना, त्याच्यामुळे यांचा जास्त खप होत नसेल असं वाटतंय. बऱ्याच गोष्टींवर buy one get one free वगैरे आहे.
तर
हां हां चला आता चला.
नाही, मला हे पाहिजे.
चणे वाटाणे फुटाणे <laughs> काय काय घेताय?
हे बाबा, ते तर ना, तर मला हे पाहिजे.
पॅक करून ठेवलेत सगळे.
इकडे.
हे बघ, गरम गरम होत आहेत एकदम मस्त.
चनाचूर. हे चनाचूर.
आता रूममध्ये आलोय आणि ॲक्च्युली लॉलीपॉप आम्ही ना जेवणासोबत मागवले होते, <laughs> पण मुलांना भूक लागली आहे, तर मग आम्ही रूममध्ये आधी आता लॉलीपॉप मागवले आणि मग जेवायला आम्ही खाली जाऊ रेस्टॉरंटमध्ये. तर आम्ही आलो जेवायला आणि रात्रीच्या जेवणात आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला इकडचं टिपिकल जे सातारा साईडला किंवा वाईला वगैरे जे तुम्ही घरात शिजवता तसं आम्हाला एकदम असं झणझणीत चिकन द्या. तर त्यांनी हे असं काळ्या मसाल्यातलं चिकन करून दिलं आहे आम्हाला. आणि इकडे आहे ज्वारी आणि तांदळाच्या भाकरी. आणि अजून त्यांचं इकडचे जे आता जे हॉटेल चालवतात हे रिसॉर्ट, तर ते शेट्टी आहेत ओनर, तर त्यांची मिसेस आम्हाला त्यांच्या मँगलोरियन स्टाईल चिकन सुक्का करून देणार आहे.
चिकन सुक्का.
येस, तर हे चिकन सुक्का आहे. तर आता बघूया कसं लागतंय ते. तळलेली मिरची आणि ठेचा पण दिलेला आहे त्यांनी. कसं आहे मीरा, टेस्ट केलं का गं? हां.